नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. सीजनल रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहे साखर आंबा. त्यासाठी एक ही तोतापुरी कैरी मी घेतलेली आहे. कैरी शक्यतो अशी कठीण बघून घ्या, म्हणजे साखर आंबा आपला वर्षभर टिकतो. पहिल्यांदा आता ह्या कैरीची साल काढून ही कैरी मी किसून घेते. बघा, ही कैरी मी अशी किसून घेतलेली आहे. बघा, ताजी आणि कठीण असल्यामुळं हा किस पण बघा कसा लांबट छान पडला आहे आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. आता हा पहिल्यांदा मी वाटीनं मोजून घेते. आता हा एक वाटी झालेला आहे. हा एका पातेल्यात काढून घेते. बघा, आता तो एक वाटी आणि हा अर्धी वाटी. आता या किसाच्या दीडपट किंवा सव्वापट कैरी कशी आंबट गोड आहे त्या प्रमाणात तुम्ही साखरेचा वापर करा. ही कैरी कशी बऱ्यापैकी आंबट आहे, त्यामुळं या दीड वाटी किसासाठी मी सव्वा दोन वाट्या साखर टाकणार आहे. ही एक वाटी साखर, ही दुसरी वाटी आणि हे पाव वाटी. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. बघा, आता हे थोडं थोडं खालीवर केल्यानंतर लगेचच हे आता कैरीच्या ओलसरपणामुळे साखरेला आपल्या पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. साखर पूर्ण विरघळून ह्या कैरीच्या किसाला पाणी सुटेपर्यंत आपण आता हे असंच झाकून ठेवणार आहे. बघा, पंधरा वीस मिनिटात अजून एकदा हलवून घेतल्यानंतर बघा ह्यामधली साखर कशी बऱ्यापैकी विरघळत आलेली आहे. आता अजून एक तासाभरासाठी असं झाकून ठेवूया, म्हणजे ह्यामधली साखर पूर्ण विरघळली जाईल. बघा, तासाभरातच कैरीच्या किसाला आपल्या कसा साखरेचा छान असा रस तयार झाला आहे. चला तर मग मैत्रिणींनो, कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता वर्षभर टिकणारा, कुकरच्या एकाच शिट्टीत तयार होणारा शाही साखर आंबा कसा तयार करायचा ते आता आपण बघूया. बघा, कुकर आपला गरम झालेला आहे. त्यामध्ये टाकून घेऊया हे एक चमचाभर तूप. बघा, आता तूप गरम झालेलं आहे. त्यात टाकूया फोडणीसाठी ह्या चार लवंगा.
हे तीन हिरवी वेलची, हिरवी वेलची ही ठेचून न घेता फक्त असं थोडीशी ह्याची साल काढून घेतलेली आहे, म्हणजे ह्या साखर आंब्याला वेलचीचा स्वाद छान लागतो. बघा, लवंगा वेलची तुपात एक मिनिटभर असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया बी काढून लांबट काप केलेल्या ह्या पाच खारका आहेत, ह्या पहिल्यांदा मी टाकून घेते. खारीक आता ही थोडीशी परतून घेऊया. हे पाच सहा बदाम असे काप करून घेतलेले आहेत, ते टाकून घेते. हे पाच ते सहा काजूचे काप करून घेतलेले आहेत, हे आता टाकून घेऊया. गॅसची फ्लेम ही लो ठेवलेली आहे. हे थोडे बेदाणे आणि हे थोडे काळे मनुके घेतलेत, ते आपण टाकून घेऊया. आणि हे आता तुपावर आपण एक दोन मिनटं चांगलं परतून घेऊया. बघा, आता सगळे ड्रायफ्रूट्स आपले परतून झालेले आहेत. त्यामध्ये आता हा कैरीचा किस ओतून घेऊया. तो आता चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. बघा, ते चांगलं कसं एकजीव झालेलं आहे. त्यात टाकूया आता ह्या दहा बारा केशरच्या काड्या. बघा, कोणताही पदार्थ चवीला टेस्टी असण्याबरोबरच दिसणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. छान दिसला तर मुलंही आवडीनं खातात. ह्या आता साखर आंब्याला कलर येण्यासाठी हा थोडासा मी केशर येलो कलर त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा एकदा एकजीव करूया आणि गॅसच्या लहान शेगडीवर गॅसची फ्लेम आपण हाय ठेवून ह्या कुकरची एकच शिट्टी करून घ्यायची आहे. बघा, आता चमच्यानं सगळा हा किस मी एकसारखा करून घेतलेला आहे. आता हे कुकरचं झाकण बसवते, गॅसची फ्लेम वाढवून घेते आणि पटकन याची एक शिट्टी करून घेते.
आता हा गॅस मी बंद करून घेते. बघा मैत्रिणींनो, कुकरची वाफ जाऊन कुकर आता हा पूर्ण थंड झालेला आहे. बघा साखर आंबा आपला कसा छान तयार झालेला आहे. आता हा आपण बरणीत भरून घेऊया. बघा, कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता वर्षभर टिकणारा, कुकरच्या एका शिट्टीत तयार होणारा असा हा आपला शाही साखर आंबा तयार झालेला आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. लाईक तर तुम्ही करताच, पण माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच वेगवेगळ्या आणि नवीन नवीन पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद.